हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
आज मी बनवणार आहे पांढरा रस्सा. तर आता आपण पांढरा रस्सा बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो चिकन स्वच्छ धुवून त्याला मीठ लावून ठेवलेलं होतं अर्धा तास. ते आता आपण बनवायला घेऊया. एका भांड्यामध्ये मी एक मोठा चमचा होईल एवढं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक कांदा बारीक कट करून घालते. कांदा आपल्याला चांगला मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आणि चिकनला मी फक्त मीठ लावलं आहे, कारण आपण पांढरा रस्सा बनवणार आहोत, हळद वगैरे काही लावलेलं नाही आहे, नाहीतर मग त्याचा कलर चेंज होतो, म्हणून फक्त मीठ लावून मॅरिनेट करून ठेवलेला आहे. आणि त्यात आपला कांदा परतवून झाला आहे, त्याच्यामध्ये आपण चिकन घालून घेऊया आणि चिकन आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आणि जेवढं आपल्याला रस्सा बनवायचा आहे तेवढं याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, किंवा तुम्ही नंतर थोडं थोडं पाणी घातलं तरी चालेल. वर झाकण ठेवून झाकणामध्ये पाणी गरम करत ठेवायचं आणि तेच पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे, किंवा तुम्ही डायरेक्ट गरम पाणी घातलं तरी चालेल. तर मी इथे पाणी घालून घेते आणि आता आपण हे चांगलं चिकन शिजवून घेऊया. तर मी झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं चांगलं शिज चिकन शिजवून घेणार आहे आणि तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. तर रस्स्यासाठी आपल्याला लागणार आहे इथे तीळ, जिरं थोडंसं आणि खसखस, त्याच्याबरोबर ओलं खोबरं लागणार आहे, काजू, कांदा, आलं लसूण आणि हिरवी मिरची. खोबरं खोबऱ्याचा आपल्याला रस काढून घ्यायचा आहे, तर त्याच्यासाठी मी ओलं खोबरं घेतलं आहे आणि ते आपल्याला वरचा जो काळपट भाग असतो तो काढायचा आहे. तर आता इथे आपण बाकीचे मसाले भाजून घेऊया. तीळ, जिरा आणि खसखस होता तो मी ड्रायच असा भाजून घेते तव्यावर थोडासा, जास्त आपल्याला भाजायचा नाही आहे कारण खसखस लगेच करपतो. तर जरा दोन मिनटं परतवून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला कांदा भाजायचा आहे, तर इथे मी तव्यावर थोडंसं तेल घालते, एक चमचा होईल एवढं तेल घातलेलं आहे आणि त्याच्यावर आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा पण आपल्याला जास्त परतवायचा नाही आहे, कलर चेंज करायचा नाही आहे, थोडासा मऊ होईपर्यंत फक्त परतवून घ्यायचा आहे. तर एक कांदा मी मीडियम साईजचा म उभा कट करून घेतलेला आहे आणि तो एक दोन मिनटासाठी परतवून घेते. कांदा थोडासा मऊ झाला की आपण त्याच्यामध्येच काजू पण घालायचे आणि काजू पण एक मिनटासाठी परतवून घ्यायचे आहेत. आणि नंतर मग हे आपल्याला बाजूला काढायचं आहे. आलं लसूण वगैरे आपल्याला भाजायचं नाही आहे, फक्त कांदा आणि काजू परतवून घ्यायचे आहेत. तर इथे बघा कांदा पण आपला मऊ झाला आहे आणि काजू पण छान परतवून घेतलेत. आणि आता आपण हे बाजूला काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. तर जे आपण तीळ आणि खसखस आणि जिरा भाजलेलं होतं त्याच्यामध्येच मी हे काढून घेतलं आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला आलं लसूण आणि मिरची घालायची आहे आणि नंतर आपल्याला त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर हे थंड होईपर्यंत आपण खोबऱ्याचा रस काढून घेऊया. आणि मसाला थंड झाल्यानंतर अशा प्रकारे मी बारीक वाटून घेतलं आहे. बघा किती छान बारीक पेस्ट तयार केलेली आहे आणि ते आपलं चिकन पण चांगलं शिजत आलेलं आहे.
फोडणीसाठी इथे मी खडे मसाले काढलेले आहेत. तमालपत्र आहे, त्याच्यानंतर काळी मिरी आहे, दालचिनी आहे, लवंग आहे, हिरवी वेलची आणि मसाला वेलची आहे आणि चक्री फूल आहे. आणि ते एका भांड्यामध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये आपल्याला हे सगळे मसाले घालायचे आहेत आणि एक मिनिटभर परतवून घ्यायचे आहेत. इथे कांदा वगैरे आपल्याला फोडणीला काही घालायचं नाही आहे, कारण आपण चिकन फोडणीला टाकताना कांदा घातलेला आहे. तर मी मसाले परतवून घेतलेत. आणि आता आपण जो मसाला तयार करून ठेवला आहे कांदा काजूचा वगैरे, तर तो आपल्याला या फोडणीमध्ये घालायचा आहे आणि परतवून घ्यायचा आहे चांगला. तर हा मसाला आपण चांगला परतवून घेतला एक मिनिटभर. आता आपण याच्यामध्ये चिकनचा जो रस्सा आहे तो काढून घ्यायचा आहे, घालायचा आहे. तर एक दोन वाट्या होईल एवढा मी चिकनचा रस्सा काढून घातलेला आहे मसाल्यामध्ये आणि तो मिक्स करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला आपण जो नारळाचा रस काढून ठेवला आहे तर तो घालायचा आहे. इथे नारळाचा रस पण आपण काढून घेऊया. हा आता आपण इथे नारळाचा रस पण घातलेला आहे आणि आता एक चांगली उकळी काढून घेऊया, म्हणजे आपला पांढरा रस्सा तयार होईल छान असा. तर इथे रश्श्याला उकळी आलेली आहे. आता आपण चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालून घेऊया आणि आपला अशा प्रकारे पांढरा रस्सा तयार झालेला आहे.
तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.